Disha Salian प्रकरणात भाजप खासदार नारायण राणेंनी मोठं वक्तव्य केलंय. त्यावेळी Uddhav Thackeray ंनी मला फोन केले होते. पत्रकार परिषदेत आदित्य ठाकरेंचं नाव घेऊ नका असं ठाकरेंनी आपल्याला सांगितलं होतं, असा मोठा दावा नारायण राणेंनी केलाय. तर दिशा सालियन प्रकरणी किशोरी पेडणेकरांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी करावी अशी मागणीही राणेंनी केली आहे.
नाही साहेब, मला तुमच्याशी हे बोलायचं आहे. तुम्हाला मुलं आहेत, मलाही मुलं आहेत. सध्या तुम्ही जे काय प्रेसला बोलता, आदित्याचं नाव घेता, माझी विनंती आहे आपण आपण त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख करू नये असं मला वाटतं, म्हणून विनंती करायला फोन केला. का नाही त्या पेडणेकर बाईला ताब्यात घेत पोडणे पोलीस? का नाही? काय सांगायला गेली? कोणा सांगण्यावरून गेली? का दडपण आणत होती? असंच बोला, अमुकच बोला, तुम्ही केलंच नाही ना, तुम्ही नाही त्यातले, मग का दडपण आणायला जात होता आई वडिलांवर?